भाई, तुम्हाला तर माहिती आहे मी बदलापूरला राहतो आणि बदलापूरमध्ये अजून एक नवीन शोध लागला. बदलापूरने एक असं नवीन झाड शोधून काढलंय ना, जे झाड एकदा लावलं की डायरेक्ट मोठं होतं आणि मोठं होतं आणि त्याच्यानंतर त्याला पाणी टाकायची पण गरज नाही. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही लावणार त्यानंतर पाणी नाही टाकलं तरी ते ग्रो होत राहणार. आणि प्लस त्याची खासियत अशी आहे की हे झाड, त्याला एक्सपायरी डेट असते, ते एक तर 2 तारखेपर्यंत टिकेल, नाही तर गॅरंटी नाही कधीपर्यंत टिकेल, अचानक गायब पण होऊ शकतो. कारण का याच्या आधी सुद्धा 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीला अशी झाडं लागली होती आणि अचानक गायब झाली आणि परत ती आता 2-3 दिवसामध्ये झाडं लागली. ती झाडं लागतात आणि गायब होतात 7-8 दिवसामध्ये. ती झाडं काढून नर्सरीला नेतात की ती झाडं मरतात की काय होतं माहीत नाही, किंवा आपला पिरियड संपला की ती झाडं काढून दुसरीकडे कुठेतरी स्थलांतरित केलं जातात. काय होतं गॉड नोज. पण ती झाडं टेम्पररी असतात, नंतर गायब होतात, नंतर सगळं सपाट होतं. ही झाडं कुठली आहे माहिती आहे का? ही बघा, ही झाडं आहेत ती. ही आहेत ती जादुई झाडं, ही डिवायडरच्या मध्ये लागलेली आहेत आपल्या या पूर्ण रस्त्याला. डिवायडरच्या मध्ये ही झाडं लागतात ना, ही अचानक गायब होतात. आता 2 तारखेला इलेक्शन झालं ना, आता 2 तारखेला इलेक्शन झालं ना की ही झाडं गायब होतील. 2 तारखेला इलेक्शन झालं की तुमच्या डिवायडरवरती झाडं नसतील, एकदम मोकळे कुत्रे बित्रे झोपलेले असतील, त्याच्यामध्ये हाकतील मुततील. ॲक्च्युली ती झाडं का लावतात तर रात्री आपल्या डोळ्यांमध्ये जो समोरच्या गाडीचा लाईट जातो तो थांबावा म्हणून. पण इथे आयती झाडं आणतात, मोठी मोठी उभी करतात, काम झालं की ती काढून परत घेऊन जातात. तर घेऊन जातात का ती मरतात ते त्यांनाच माहिती. पण झाडं नसतात एका ठराविक पिरियड नंतर. आता इथे हिरवळ आहे, नंतर इकडे सगळं राजस्थान होणार, एकदम सपाट होऊन जाणार.